नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. विकास कामांच्या पूर्ततेसाठी शहराध्यक्ष आक्रमक, संबंधित ठेकेदाराला धरलं धारेवर. घेरारसाळगड गावातील ओझरवाडी स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही विकासाच्या प्रतीक्षेत. रेल्वे भरतीसाठी मनसे विद्यार्थी सेनेचे मार्गदर्शन शिबिर, मराठी तरुणांना सुवर्णसंधी. गाव तिथे नवी एसटी धावणार. येत्या 5 वर्षात एसटीकडे 25,000 स्वमालकीच्या लालपरी बसेस दाखल होणार असल्याची माहिती. आणि रोटरी स्कूलची आयेशा तिसेकर विद्यार्थी शौर्य पुरस्कारासाठी जिल्हा स्तरावरती प्रथम. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहर परिसरात नियोजित असलेली संभाव्य विकास कामे ही कॉन्ट्रॅक्टरने सुरू करण्यास टाळाटाळ केल्याने शिवसेना शहराध्यक्ष कुंदन सातपुते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भात शहराध्यक्ष कुंदन सातपुते यांनी संबंधित ठेकेदाराला विचारणा केली असता त्या ठेकेदाराने चक्क शहराध्यक्षांनाच उलट उत्तर दिले. त्यामुळे आधीच विकास कामे हाती घेऊन सुद्धा ती सुरू न केल्याने संतापलेले शिवसेना खेड शहराध्यक्ष कुंदन सातपुते हे अधिक आक्रमक झाले. ठेकेदाराशी फोनवर बोलताना त्याचा तोरा आणि रुबाब पाहून सातपुते यांच्या संतापाचा पारा आणखीनच वाढला. या संपूर्ण संभाषणाचा व्हिडिओ सध्या खेड शहरात जोरदार व्हायरल होतोय.
जर कामं भरायची नसतील ना तर करू नको. हा, काय झालं म्हणजे त्या 8 किती दिवस पाठी लागायचं कामं चालू करा म्हणून तर? हा, वरचं काम चालू झालं, आता तिथलं पीसीसीचं आहे तर विचारतोय तर जर उलट बोलतोय, माझ्याकडे पैसे भेटले तर करतील. हो, तुम्ही हे करू नका. आम्ही अगोदर बोलताना नीट बोलतोय तर तुम्ही त्याचा गैरफायदा घेताय. हो, ते अहो तो इंजिनियर असू दे, मला काय फरक पडतोय, मी लोकांसाठी काम करतोय.
आम्ही आता याच्या पुढे मत देणार नाही तुम्हाला.
येणार नाही, नाही ठेवायचीच नाही मला. तो जर दादागिरी बोलत असेल तर पत्र तयार कर माझं या ह्याच्यात. धनंजय नायरची तालुक्यातली किती कामं पेंडिंग आहेत, कुठली तालुक्यातली, बीएनसीला पत्र द्यायचं आणि ती का झाली नाहीत आणि त्याच्यावरती कोणती कारवाई होती. लेटर पॅड याच्याकडे आहे, परागकडे आहे, लगेच त्याचं टाईप कर.
तर खेड तालुका घेरारसाळगड गावातील ओझरवाडी गाव देवघर, वाक्षेपवाडी आणि हुमरी खालचीवाडी या दोन गावांच्या मध्यभागी असणारी ओझरवाडी खोंड्यात वसलेली आहे. या ओझरवाडीला दळणवळणाचा जवळचा मार्ग म्हणजे देवघर, वाक्षेपवाडी आणि हुमरी खालची असा आहे. ओझरवाडी सध्या विकासाच्या प्रतीक्षेतच आहे. सदरवाडी ही स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही रस्त्याने जोडली गेलीच नसल्याने या वाडीतील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. रस्त्याची सोय नसल्याने आजारी रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी डोलीचा वापर करण्याशिवाय दुसरा काही पर्यायच उरत नाही. ओझरवाडी जवळून ओझर ओढा वाहत असून या ओढ्याला पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी असतं. पावसाळ्यात 4 महिनेही या वाडीतील नागरिकांचा तालुक्याशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटलेला असतो आणि त्यामुळे 4 महिने या वाडीतील विद्यार्थी शाळा कॉलेजसाठी जाऊच शकत नाहीत. प्रत्येक वर्षी स्थानिक ग्रामस्थ ओझर ओढ्यावरती स्वतः मेहनत करून लाकडाचा साकव घालत असतात, परंतु जास्त पाऊस झाल्यावर प्रत्येक सीझनला 2-3 वेळा तो साकव वाहून जातो. मागील अनेक वर्ष जीव धोक्यात घालून ओझरवाडीतील नागरिक जीवन जगतायत. या ओझरवाडीतील रस्त्याची आणि फुटब्रिजची सुविधा होण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्याकडे ते सातत्याने पाठपुरावा देखील करतात, परंतु आजपर्यंत कोणीही या ओझरवाडीतील गरीब जनतेची दखल घेत नसल्याने स्थानिक ग्रामस्थांमधून शासनाविरुद्ध नाराजी प्रकट होते. प्रत्येक निवडणुकीत कामे करण्यासाठी लोकप्रतिनिधींकडून आश्वासने दिली जातात, परंतु निवडणुका पार पडल्यानंतर नेत्यांना मतं घेतल्यानंतर आमचा विसर पडतो असं ओझरवाडीतील नागरिकांचं मत आहे. ओझरवाडीतील नागरिकांच्या मागण्यांची दखल शासनाने न घेतल्यास लवकरच तहसील कार्यालय खेड समोर आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा घेरारसाळगड गावातील सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी दिलाय. तरी सध्या रेल्वे भरती सुरू झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने भारतीय रेल्वेच्या ग्रुप डी भरतीसाठी 32,000 जागांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर 28 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता अनिकेत शॉपिंग सेंटर हॉल येथे पार पडलं. या शिबिरात वयवर्ष 18 ते 33 या वयोगटातील 10वी उत्तीर्ण उमेदवारांना ऑनलाईन फॉर्म कसा भरावा, अर्ज करताना कोणती काळजी घ्यावी आणि परीक्षा तयारीचं योग्य मार्गदर्शन प्राध्यापक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलं. आजवर रेल्वे भरती प्रक्रियेत उत्तर भारतीय उमेदवारांची संख्या ही जास्त असल्याचं दिसून आलंय. मात्र योग्य मार्गदर्शनाच्या अभावामुळे मराठी तरुण या स्पर्धेत मागेच राहतात.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने उचललेल्या या पुढाकारामुळे मराठी तरुणांना हक्काच्या संधीची दारे उघडली आहेत. या शिबिराचा खेड तालुका आणि इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने लाभ घेतलाय. या उपक्रमामुळे मराठी तरुणांना सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थान मिळवण्यासाठी नवीन ऊर्जा मिळाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने यापुढेही राज्यभरात अशा प्रकारची शिबिरे आयोजित करण्याचं आश्वासन दिलंय. तसेच UPSC परीक्षांसाठी देखील मार्गदर्शन केंद्र स्थापन करण्याचा मानस जाहीर करण्यात आलाय. मनसे विद्यार्थी सेनेचा हा उपक्रम मराठी तरुणांच्या भविष्याला दिशा देणारा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डीच्या 32,000 रिक्त जागा या ठिकाणी आहेत आणि त्याची भरती या रेल्वेच्या बोर्डाने काढलेली आहे. या 32,000 पदांवरती महाराष्ट्रातली मराठी मुलं जावी हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हेतू आहे आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सन्माननीय अमितजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम प्राध्यापक संजयजी मोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला गेला. प्रचंड मोठ्या संख्येने विद्यार्थी मराठी मुलं या प्रशिक्षणाचा लाभ त्यांनी घेतला. आज ते फॉर्म कसा भरावा याचं त्यांनी प्रशिक्षण घेतलं. यातनं सिलेक्ट झालेले या ठिकाणी निवडले गेलेले जे काही उमेदवार असतील त्यांना ही रेल्वेची परीक्षा कशी द्यावी याचं देखील प्रशिक्षण वर्ग प्राध्यापक संजयजी मोरे यांच्या माध्यमातून याच सभागृहात दिला जाईल. याचा मागचा हेतू एकच आहे की मराठी मुलांना रेल्वेमध्ये नोकरी मिळायला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि मराठी मुलांना रोजगार मिळत नाही हा दावा खोडून काढायला पाहिजे, त्याचा हा केलेला आमचा प्रयत्न आहे. यानंतरच्या सगळ्याच भरत्यांमध्ये अशाच पद्धतीचं प्रशिक्षण आमच्या इथल्या मराठी मुलांना दिलं जाईल हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या ठिकाणी वचन आहे. या देशाच्या UPSCच्या ज्या परीक्षा आहेत याचं प्रशिक्षण केंद्र देखील प्राध्यापक संजय मोरे यांच्या माध्यमातून खेडला सुरू करण्याचा मानस आमचा सर्वांचा आहे, जेणेकरून या कोकणातनं चांगले अधिकारी बनून केंद्रामध्ये जातील आणि देशाची सेवा करतील हा आमचा हेतू आहे. आजच्या या प्रशिक्षणाला आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं, सर्व शाळांचं आणि सर्व प्राध्यापकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेले संजयजी मोरे यांचं देखील मी मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
आजचं हे मार्गदर्शन शिबिर मुलांनी फॉर्म कसा भरावा यासाठी वैभवजी खेडेकर यांनी भरवलं होतं आणि त्याच्यासाठी खूप चांगला उत्तम प्रतिसाद इथे आला. त्यांनी खूप मेहनत करून म्हणजे सगळीकडे पसरवून की मुलांना हे माझ्या विभागातील मुलांना कशी नोकरी मिळेल यासाठी प्रयत्न करून मुलांना इथे बोलवलं, त्यांनी मार्गदर्शन मिळवलं. आता यासाठी मुलांनी परीक्षा कशी द्यावी म्हणून अभ्यासाचं सुद्धा प्रशिक्षण आयोजित करणार आहे. तसंच भविष्यामध्ये या विभागातल्या मुलांसाठी एक केंद्र MPSC UPSCचं चालू करण्याचा मानस देखील आहे. यातली एक मजेशीर किंवा चांगली गोष्ट म्हणता येईल ती अशी, नेतृत्व कसं असावं हे सांगण्याचा मी मुद्दाहून इथे प्रयत्न करतो. 7 दिवसापूर्वी आमची भेट झाली, ठरलं की असा हा कार्यक्रम घ्यायचा आणि तो यशस्वी कसा करायचा याचा हातखंडा म्हणायला लागेल तो वैभवजी खेडेकर यांच्याकडे आहे. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी खरोखरच खेडवासियांसाठी ही एक सुवर्ण संधी दिलेली आहे, त्याचा त्यांनी लाभ उठवावा.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राच्या एसटी महामंडळाला येत्या 5 वर्षात 5000 नव्या लालपरी बसेस खरेदी करण्यास उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी तत्वतः मान्यता दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. सध्या एसटीकडे केवळ 14,300 बसेस असून त्यापैकी 10 वर्षापेक्षा जुन्या झालेल्या 10,000 बसेस लवकरच सेवेतून बाद होणार आहेत. त्यामुळे एसटी महामंडळाला आत्मनिर्भर करण्यासाठी दरवर्षी 5,000 बसेस खरेदीची पंचवार्षिक योजना आखण्यात आली आहे. त्यामुळे 2029 पर्यंत एसटीकडे 25,000 नव्या लालपरी बसेस आणि 5,000 इलेक्ट्रिक बसेस असे एकूण 30,000 बसेसचा ताफा उपलब्ध होणार आहे. 27 जानेवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या प्रस्तावाला तातडीने मंजुरी दिल्याने एसटीच्या भवितव्याला नवी दिशा मिळेल असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. गाव तिथे एसटी आणि मागेल त्याला बस फेरी ही संकल्पना आपण प्रत्यक्षात आणू शकतो. ही घोषणा एसटीच्या सेवा विस्तारासाठी मोलाचा दगड ठरेल असं देखील ते पुढे म्हणाले. 28 जानेवारी रोजी आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त राज्यातील एसटी प्रेमींना ही गोड बातमी मिळाली असून परिवहन मंत्री सरनाईक यांनी यासाठी उपमुख्यमंत्र्यांचे आभार देखील मानले.
अजितदादा पवार यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की दर वर्षाला 5,000 यानुसार 25,000 बसेस 5 वर्षामध्ये घेण्याचा जो प्रस्ताव होता माझा, तो प्रस्तावाला त्यांनी तत्वतः आज मान्यता दिली. आज अर्थमंत्री म्हणून त्यांच्या डिपार्टमेंटच्या सगळ्या सचिवांना सुद्धा त्यांनी सांगितलं की यांचा प्रस्ताव मान्य करायला हरकत नसावा. सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिला आणि आम्ही तो प्रस्ताव ताबडतोब आजच्या आजच अर्थ खात्याकडे देतोय. आणि 25,000 बसेस आम्हाला 5 वर्षामध्ये मिळाल्यानंतर आता ज्या 14,300 बसेस आहेत त्यापैकी काही बसेस ह्या स्क्रॅपमध्ये टाकून अंदाजे आम्हाला 5 वर्षानंतर 30,000 बसेस ज्या आहेत तळागाळातल्या सर्वसामान्य प्रवाशांना, म्हणजे गाव तिथे एसटी ही जी आमची संकल्पना आहे ती उतरवण्यास आम्हाला हातभार लागेल. त्यामुळे अजितदादांचे मनापासून आभार.
धनगर समाज महिला उन्नती मंडळ खेडतर्फे हळदी कुंकू हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. खेड तालुक्यातील सह्याद्री पर्वताच्या दराखोऱ्यात राहणाऱ्या धनगर समाजाच्या रणरागिणी धनगर समाज महिला उन्नती मंडळ यांनी एकत्रित येऊन 26 जानेवारी रोजी भरणे गवळवाडी येथील महाराष्ट्र कोकण धनगर विकास मंडळाच्या समाज भवनात हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात साजरा केला. दऱ्याखोऱ्यात राहणारा धनगर समाज हा लाजरा असल्याने तो सदैव पडद्यामागेच राहिला. धनगर समाज महिलांचे सार्वजनिक कार्यक्रम यापूर्वी झालेच नव्हते. प्रथमच धनगर समाजाच्या महिला भगिनींसाठी एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात करून दाखवला. त्यामुळे या महिला भगिनींचा आता सर्वत्र कौतुक होत आहे. धनगर समाजाच्या आस्थान गावच्या सामाजिक कार्यकर्त्या वैशाली गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली धनगर समाज महिलांचे जोरदार संघटन होत असून यापूर्वी चूल आणि मूल यामध्ये अडकून राहिलेल्या धनगर समाजाच्या महिला यापुढे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात चमकताना दिसतील असा विश्वास धनगर समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी व्यक्त केला. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेडमधील चिंचघर प्रभुवाडी येथील भैरवनाथ मित्रमंडळ आयोजित भैरवनाथ प्रीमियर लीग पर्व दुसरे मोठ्या उत्साहात पार पडतंय. 2024 मध्ये सुरू झालेल्या या भैरवनाथ प्रीमियर लीग सुरू करण्यामागचा मुख्य हेतू हा वाडीतील सर्वांनी एकत्र येऊन खेळाडूंना व्यासपीठ आणि सर्वांमध्ये एकी निर्माण व्हावी हा उद्देश आहे. यंदा या लीगचं दुसरं वर्ष देखील उत्साही वातावरणात पार पडतंय. तरी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांचा आम्हाला यासाठी पूर्णतः पाठिंबा आणि सहकार्य मिळत असल्याचं या खेळाडूंनी सांगितलंय.
मी आशुतोष साळुंके. आज आपण चिंचघर प्रभुवाडी येथे भैरवनाथ मित्रमंडळ आयोजित भैरवनाथ प्रीमियर लीग पर्व दुसरे आपण पाहतोय. गेल्या वर्षीपासून आम्ही पर्व 1 पासून भैरवनाथ प्रीमियर लीग सुरू केली. हा सुरू करण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे या गावातील जे सगळे खेळाडू आहेत यांना कुठेतरी माहिती आणि सगळ्यांना एकत्र येण्यासाठी, ही स्पर्धा एकत्र भरवण्यासाठी की मुंबईमध्ये स्थित असणारे आणि गावामध्ये स्थित असणारे सर्व खेळाडू आम्ही एकत्र यावे या उद्देशाने ही प्रीमियर लीग आम्ही भरवलेली आहे. या प्रीमियर लीगसाठी आमच्या भैरवनाथ मित्रमंडळातर्फे जे सर्व कमिटीमध्ये आहे, सर्व भैरवनाथ मित्रमंडळ आहे, त्यांनी आयोजन गेल्या वर्षीपासून अतिशय उत्कृष्ट केलं. आमच्या या स्पर्धेमध्ये एकूण 8 संघ सहभागी आहेत आणि 8 संघांमध्ये आम्ही प्रत्येक संघ एकमेकांजवळ खेळतोय आणि ज्याच्यातून जिंकून ज्यांचे गुण जास्त होणार आहेत असे 4 संघ क्वालिफायर होणार आहेत आणि क्वालिफायर नंतर जे पहिले 2 संघ असणार आहेत त्यांच्यामध्ये सामना झाल्यानंतर विजयी संघ हा अंतिम फेरीमध्ये जाईल, पराजित संघ हा मात्र तिथेच राहील. 3 नंबर आणि 4 नंबरचा जो संघ असेल त्यांचा सामना जो होईल त्याच्यामध्ये जो जिंकेल तो पहिल्या दोनमध्ये जो हारलेला पराजित झालेला संघ असेल त्याच्याजवळ खेळेल आणि तिथून तो फायनलला एंट्री करेल. अशा तऱ्हेने ही प्रीमियर लीग पर्व दुसरे आमच्या चिंचघर प्रभुवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. भैरवनाथ मित्र मंडळ आणि सर्व सन्माननीय ग्रामस्थ पदाधिकारी यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केलेला आहे. ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, सर्व पदाधिकारी आणि आमच्या गावचे सन्माननीय माजी आमदार संजयराव कदम यांचा आम्हाला पूर्ण पाठबळ आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे सामने आम्ही या ठिकाणी भरवत आहोत. पर्व दुसरे अतिशय आनंदाने चाललेले आहेत, त्याबद्दल मला खूप आनंद होतोय आणि ह्या सर्वांना, या आमचे सर्व संघ मालक आहेत, या सर्व संघ मालकांना या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. दीप वाहिनीचे सुद्धा खूप खूप आभार.
सूरज नाईट क्रिकेट क्लब पुरस्कृत भव्य अंडरआर्म सर्कल नाईट क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन शिवसेनेचे दर्शन महाजन आणि युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर यांच्या हस्ते काल पार पडलं. नगर परिषदेच्या मागील किशोरजी कानडे मैदानावरती सदर स्पर्धा खेळवण्यात आल्या. यावेळी युवासेना शहर सचिव शुक्लेंद्र काते, शिवसेना शाखा प्रमुख कौशल जाडकर, मधुर चिखले, साहिल बुटाला, श्रवण बुटाला, महेश वणकर, अल्पेश पवार, केदार बंजू, प्रथमेश कानडे, वैभव डोळस, सुजल खोपटकर याचबरोबर सूरज नाईट क्रिकेट क्लबचे सदस्य आणि क्रीडाप्रेमी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि आता खेड तहसीलदारांनी जनतेला आवाहन केलंय. खेड तालुक्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थ्यांना 100% eKYC करण्याचं जाहीर आवाहन खेड तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी सुधीर सोनावणे यांनी केलंय. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत प्राधान्य कुटुंब, विद्यार्थ्यांना आणि अंत्योदय अन्न योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी आपण आपल्या शिधापत्रिकेमधील सर्व सदस्यांचे eKYC करणे आवश्यक आहे. तरी आपल्या नजीकच्या रास्तभाव धान्य दुकानदार यांच्याकडे सर्व लाभार्थ्यांनी स्वतः आपले आधार कार्ड घेऊन eKYC मशीनवरती आपला अंगठा थंब लावून आपली eKYC पूर्ण करावी. अन्यथा ज्या व्यक्तींची eKYC होणार नाही त्यांचे शिधापत्रिकेमधून नाव वगळल्यास किंवा त्यांचे लाभार्थ्यांचे धान्य बंद झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही त्यांची स्वतः लाभार्थ्याची राहील, याची कृपया नोंद घ्यावी असं आवाहन तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी पत्रकाद्वारे जाहीर केलंय. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, संरक्षण मंत्रालय आणि शिक्षण मंत्रालय यांच्या समन्वयाने वीरगाथा प्रकल्प पर्व 4.0 राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडची आयशा तिसेकर हिने जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांक पटकावून विद्यार्थी शौर्य पुरस्कारासाठी राज्यस्तरावरती निवड होण्याचा बहुमान तिने प्राप्त केलाय. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये संपूर्ण देशभरामध्ये वीरगाथा प्रकल्प पर्व 4.0 राबवला जातोय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विज्ञान शाखेतील 12वी मधील आयशा महमूद तिसेकर हिने कला विभागाअंतर्गत आपला सहभाग नोंदवला. तिने रेखाटलेल्या चित्रांमध्ये 1857च्या उठावाचे साकारलेले चित्र केवळ एक कलाकृती नसून इतिहासाची सजीव अनुभूती आहे असं अप्रतिम उदाहरण दिलं. तिच्या या कल्पकतेने प्रत्येक घटनेतून देशभक्तीचा आविष्कार साधलाय. चित्रातील रंगसंगती, पात्रांची अभिव्यक्ती आणि बारकावे यामुळे आयशाचं हे चित्र लक्षवेधी ठरतंय. हे चित्र तिच्या कलात्मकतेचा आणि मेहनतीचा ठसा उमटवतंय. हे चित्र फक्त कलाकृती न राहता नवीन पिढीसाठी प्रेरणादायी आहे. आयशाने ज्या पद्धतीने इतिहासाला जिवंत केलंय ते युवा कलाकारांसाठी आदर्श ठरते. तिने यापूर्वी देखील शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये CBSE बोर्डातर्फे संपूर्ण देशभरामध्ये वीरगाथा स्पर्धा घेतली. यामध्ये तिने रेखाटलेल्या चित्रामुळे कला विभागाअंतर्गत तिला देशभरातील सुपर 100 गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये गौरवण्यात आलं होतं. यावर्षीही आयशाने रेखाटलेल्या चित्राची जिल्हास्तरावरती निवड झाल्यामुळे सर्व स्तरावरून तिच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय. आयशा हिने जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांक प्राप्त केल्यामुळे तिला 26 जानेवारी रोजी जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था रत्नागिरी येथे प्राचार्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून मौजे कोळकेवाडी चाळके खेड या वसाहतीच्या सुवर्ण महोत्सवाप्रित्यर्थ आयोजित उत्स्फूर्त निबंध लेखन स्पर्धेमध्ये Shriman Chandulal Sheth high school and junior college Khed प्रशालेतील 9वी मधील पूर्वा सतीश कदम हिने मोठ्या गटात प्रथम क्रमांक प्राप्त करत 3000 रुपयाचं पारितोषिक प्राप्त केलं. या स्पर्धेमध्ये प्राथमिक गटामध्ये प्रशालेतील 8वी मधील सोहम आवसेकर याने तृतीय क्रमांक प्राप्त करत 1000 रुपयांचं पारितोषिक प्राप्त केलं. या दोन्ही विद्यार्थ्यांचे तसेच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका कविता जंगम यांचे सहजीवन शिक्षण संस्था आणि प्रशालेच्या वतीने भरभरून कौतुक आणि त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन आणि चाणक्य नीती या विषयावरती सुप्रसिद्ध वक्ते मंदार ओक यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. सुरुवातीला महाविद्यालयाकडून त्यांचा शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती IT विभागाचे संचालक अमोलभाई बुटाला, उत्तम कुमार जैन, महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, MBAचे डायरेक्टर डॉक्टर प्रसाद भगणे, IT विभागाचे समन्वयक सचिन भोसले आणि मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपल्या ओघवत्या शैलीत इतिहासाचे विविध पुरावे दाखले देत मंदार ओक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थापनावरती प्रकाश टाकला आणि या व्यवस्थापनाची चाणक्य नीतीशी जोड देऊन शिवाजी महाराजांच्या भूमिकेचे, व्यवस्थापनाचे विविध पदर श्रोत्यांसमोर उलगडून काढले. अफजल खानाचा वध हा मुख्य धागा पकडून त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापनाचे विविध कंगोरे दाखवत एकूण स्वराज्य उभारणीत छत्रपती शिवाजी महाराज कसे यशस्वी झाले हे त्यांनी यशस्वीरित्या सांगितलं, सविस्तररित्या सांगितलं. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देखील एकसंध होऊन या व्याख्यानाचा आस्वाद घेतला. तर आता पुढची बातमी ती म्हणजे प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात दररोज लाखो लोक हे श्रद्धेने स्नान करण्यासाठी तिथे पोहोचत असतात. काही जण स्वतःच्या गाडीतून तर काही भारतीय रेल्वेने प्रवास करून त्या महाकुंभला जात असतात. 45 दिवस चालणाऱ्या या पवित्र जत्रेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात. दरम्यान रेल्वेवरती दगडफेकीचा व्हिडिओ समोर आलाय. महाकुंभला जाणाऱ्या रेल्वेवरती ट्रेनवरती काही लोकांनी दगडफेक केल्याचा दावा हा व्हिडिओ शेअर करताना करण्यात आलाय. झाशीहून प्रयागराज येथे महाकुंभासाठी जाणाऱ्या विशेष ट्रेनवरती मध्य प्रदेशातील हरपालपूर रेल्वे स्थानकावरती हल्लेखोरांनी हल्ला केल्याचा व्हिडिओ सध्या समोर येतोय. हल्लेखोरांनी यावेळी रेल्वेवरती दगडफेक आणि ट्रेनची तोडफोड देखील केल्याचं दिसून येत आहे. या घटनेने प्रवाशांमध्ये मोठी खळबळ उडाली, सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं. हल्लेखोरांनी ट्रेनमध्ये घुसण्याचा प्रयत्न देखील केला आणि ट्रेनचे दरवाजे, खिडक्या देखील तोडल्या असल्याचं या व्हिडिओमधून स्पष्ट दिसून येत आहे. Roller Skating Federation of India, School Game Federation of India, Skating Association of Maharashtra, Skating Association Ratnagiri आणि स्केटिंग अकॅडमी ऑफ खेड तालुका आणि रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेड यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या International Book of World Record स्पर्धेत कर्जी तालिमी अंजुम कर्जी संचलित आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल कर्जीच्या अहमद अजिम तांबे इयत्ता पहिली या विद्यार्थ्यांनी 76 मिनिटे म्हणजे 1 तास 16 मिनिटं सलग स्केटिंग चालवून इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करून नेत्रदीपक यश मिळवत आपल्या कर्जी गावचं नाव जागतिक पातळीवरती इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाऊन पोहोचवलं. 26 जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या या जागतिक स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातून 30 खेळाडू आणि देशपातळीवरून 2 लाख खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अहमद तांबे यांनी आपल्या खेळाचं कौशल्य दाखवून देशात मजल मारली आहे आणि आपलं नाव इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलंय. त्याच्या यशाबद्दल कर्जी तालिमी अंजुम कर्जी या संस्थेचे अध्यक्ष हशमत परकार यांनी पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन त्याला अभिनंदन केलं.
त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. तसेच पंचक्रोशीतील सर्व लोकांनी शाळा विविध क्षेत्रामध्ये मिळवत असलेले प्रावीण्य बघून याच प्रशालेत आपल्या मुलांचं ऍडमिशन करावं असं आवाहन केलंय. यावेळी दोन्ही माध्यमाच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.